तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही.
ओ, हे संगीता कोण आहे?
संगीता नाही, ते अरुण भाई आहे.
पण इथं तर नाव संगीता म्हणून सेव्ह केले की.
तुला विश्वास नसेल तर फोन उचलून बोल.
हॅलो.
हॅलो.
तुम्ही आहे होय अरुण भैया?
होय होय, कुठं आहे त्यांना?
होय, आहेत की इथंच, बोला त्यांना देते. पण मला सांगा, अरुण भैयाचा नंबर संगीताच्या नावानं का बरं सेव्ह केलाय?
अरुण भायाचा नंबर अरुण भायाच्या नावानं सेव्ह केला असतो तर तू मला फोन आणून दिली असतीस.
ए, माझी चपाती करू नको ग.
तुमची चपाती करणार नाही, गव्हाची करणार आहे.
हा मामी, हा, काढलं का सोयाबीन?
अहो जावाई, आम्ही ते काढलं बी, मळलं बी आणि मोंड्याला बी लावलं. तुम्हाला काय पंचायती पडल्यात आहे? ते जा चवाळी गोळा करा, घरा महागाली सगळ्या घड्या घालून ठेवा, पुढच्या वर्षी कामाला येते ना.
काढलं बी, मळलं बी, इकलं बी, म्हणलं माझं काय काम आहे आता इथं? गोळा करा तर राहून दे.
अहो दीचा बाप तुम्हाला.
अहो, तुम्ही चपाती किती खाणार?
दोन.
बर.
अरे, भाजी कोण बनवणार आहे पण?
आई बनवणार आहे.
मग चार बनव.
हाताने एक पण बनवणार नाही.
बायको माहेरी गेल्यावर सारखं नवऱ्याला फोन का करत्या ग?
कारण नवऱ्याला बी कळलं पाहिजे की टायगर अभी जिंदा आहे.
से करेंगे सबका स्वागत.
लागली होती भांडणं, भांडणात शर्ट फाटला. लागली होती भांडणं, भांडणात शर्ट फाटला. आणि ह्या ह्या सटवीला माझा दारुड्या नवरा कसा पटला.
काय झालं हो? आज का नाराज होऊन थांबलाय?
काल माझं स्वप्नात दुसरं लग्न झालंय ग.
अहो, हे तर किती आनंदाची गोष्ट आहे. असं तर सगळ्यांनाच वाटते की दुसरं लग्न व्हावं म्हणून.
पण माझं दुसरं लग्न पण तुझ्यासोबतच झालंय.
अरे बाळा, भरपूर शाळा शिक, म्हणजे चांगली बायको भेटते आहे.
आई, सगळं खोटं आहे.
कसं काय माय पिल्लू?
बाबाचे तर पीएचडी झाले, बाबाला तू कसं काय भेटलीस?
ओ सासूबाई, बस झाला आता. वैताग वैताग आला या घरात, राहू सुद्धा वाटणार, नको नको झालंय मला. काय या घरात कामवाली म्हणून आणलाय का तुम्ही? आणि हे एक बाबा दिवसभर मोबाईल बघत बसतय.
टोमणे मारणे ही जरी सासूची कला असली ना, तरी मारलेला टोमणा समजून न समजल्यासारखं वागणं ही सुनेची कला असते.
तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही.